कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायातील 23वा श्लोक ऐका. नैनं छिन्दति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुता. दुसऱ्या अध्यायातील 23वा श्लोक आहे. या श्लोकाचा अर्थ आहे, शरीरीला म्हणजे आत्म्याला शस्त्र कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी ओले करू शकत नाही आणि वायू सुकवू शकत नाही. कारण कोणतेही शस्त्र, अग्नी, पाणी आणि वारा हे शरीरीपर्यंत पोहोचूच शकत नाही. त्यामुळे त्याला शस्त्र कापू शकत नाही की अग्नी जाळू शकत नाही, पाणी ओले करू शकत नाही की वारा सुकवू शकत नाही. शरीरी नित्य तत्व आहे, सर्व व्यापक आहे आणि पृथ्वी, जल, तेज, वायू हे शरीरीच्या अंतर्गत आहेत आणि व्याप्य वस्तू व्यापकाला नुकसान पोहोचू शकत नाही. म्हणून पृथ्वी, जल, तेज, वायू हे शरीरीला म्हणजे आत्म्याला ते नुकसान पोहोचू शकत नाही. श्रीकृष्ण परमात्मा येथे अर्जुनाला उपदेश करीत आहे की ही सर्व कुटुंबी मृत्युमुखी पडतील अशा कल्पनेने तू युद्ध करीत नाहीस हे जरी खरे असले तरी हे कसे मरतील, कारण तेथपर्यंत शस्त्रास्त्रांची क्रिया पोहोचतच नाही. अर्थात शस्त्राने शरीर कापले गेले तरी शरीरी कापला जात नाही, अग्निद्वारे शरीर जळून गेले तरी शरीरी जळत नाही, वरुणाद्वारे शरीर भिजविले गेले तरी शरीरी ओला होत नाही आणि वायूद्वारे शरीर वाळविले गेले तरीही शरीरी वाळला जात नाही. अस्त्र शस्त्राद्वारा शरीर मृत्युमुखी पडले तरी शरीरी मरत नाही, तर जशाच्या तसाच निर्विकार राहतो. म्हणून याविषयी शोक करणे हे तुझे केवळ अज्ञान आहे, असा उपदेश श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला या श्लोकाद्वारे करीत आहे. 24वा श्लोक आहे का? अच्छेद्यो अयं दाह्यो अयं क्लेद्यो अयं शोष्य च एव च नित्या सर्वागतास्तानुरचलयो अयं सनातना. हा शरीरी कापला जाऊ शकत नाही, हा जाळला जाऊ शकत नाही, हा ओला केला जाऊ शकत नाही आणि सुकविलाही जाऊ शकत नाही, कारण हा नित्य राहणारा, सर्वात परिपूर्ण, अचल, स्थिर स्वभावाचा आणि अनादी आहे.
अच्छेद्यो अयम या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे शस्त्रे या शरीरीला कापू शकत नाही. अदाह्यो अयम या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे हा शरीरी जाळला जाऊ शकत नाही. अक्लेद्य या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे हा देही भिजला जात नाही. आणि अशोष्य या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे हा देही वायूने शोषण होणाऱ्या वस्तूपैकी हा नाही. तर हा देही नित्य निरंतर राहणारा, जशाच्या तशा राहणारा, स्थिर स्वभावाचा, अचल, सनातन, अनादी आहे. हा सर्व काळ असतो, त्यामुळे याला मरण नाही. हे श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी अर्जुनाला सांगत आहे. तू जरी या लोकांना मारणार असला, युद्धामध्ये जरी मारणार असला तरीही यांचे शरीर मृत होणार आहे, परंतु यांची शरीरी, यांचा आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये जाणार आहे, प्रवेश करणार आहे. हे श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला या ठिकाणी उपदेश करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यानंतरचे पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.